आजची रेसिपी आहे लिंबाचं लोणचं. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तसंच पचनासाठी उपयुक्त आहे. नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लिंबाचं लोणचं एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते सांगते आहे. दहा लिंबाच्या प्रमाणानुसार मी लोणचं बनवते आहे. लिंबू पाण्याने धुवून कपड्याने पुसून पंख्याखाली सुकत घालायचे. लिंबू वरून सुकल्यानंतरच लोणचं घालायचं. जर डाग असतील तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने काढू शकता. आता लिंबूचे काप करून घ्यायचं. सुरीच्या साहाय्याने दोन भाग करून लिंबाचे असे चार भाग करून घ्यायचे. छोट्या फोडी खाण्यात जातात, मोठ्या फोडी जर खाल्ल्या नाही तर वाया जाते. त्यामुळे एका लिंबाचे आठ फोडी करून घ्यायच्या. या पद्धतीने अशा लिंबाच्या फोडी तयार करून घ्यायच्या. पूर्ण लिंबाच्या मी फोडी तयार करून घेतलेल्या आहे. अशा फोडी तयार झालेल्या आहे आणि दोन लिंब मी मधातनं कापून दोन भाग करून घेतलेले आहे. पातेल्यामध्ये लिंबाच्या फोडी काढून घेतल्या आहे. अर्धा चम्मच मीठ, एक चम्मच तिखट, एक वाटी साखर घालते आहे. साखरेऐवजी गूळ जरी घातला तरी चालेल. लोणच्यामध्ये हळद यासाठी घातले नाही. उपवासाला तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. एरवी खाण्यासाठी तुम्ही हळद घालूनही हे लोणचं खाऊ शकता. जे मी दोन लिंब मधातून कापून घेतले होते त्याचा रस पिळायचा. रस पिळल्यामुळे लिंबाच्या लोणच्याला छान रस्सा सुटेल आणि लोणचं रसरशीत बनेल. हेच प्रमाण जास्त लिंब घेऊन तुम्ही करू शकता. जितकं जास्त लोणचं जुनं तितकं गुणकारी. ऑफ सीझनमध्ये जेव्हा लिंब मिळत नाही तेव्हा तेव्हा हे लोणचं आपल्याला उपयोगी येते. उपवासाच्या पराठ्यासोबत, उसळीसोबत लोणचं खूप छान लागते. पोह्यासोबत, पराठ्यासोबत हे लोणचं खायला चांगलं लागते. लहान मुलं देखील आवडीने गोड आंबट लोणचं खातील. असंच हे पातेलं रात्रभर झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी पातेलं उघडून बघितल्यावर असा छान लिंबाला रस्सा सुटलेला आहे. रश्श्यामध्ये फोडी मुरल्यावर छान नरम पडतात, तेव्हा लिंबाची साल देखील खायला खूप छान लागते. असं लिंबाचं लोणचं तयार झालं आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी करून घेतलेली आहे. काचेच्या बरणीतच लिंबाचं लोणचं ठेवायचं. लिंबाचं लोणचं भरते आहे. दहा लिंबाच्या मेजरमेंटने मी हे लोणचं सांगितलेलं आहे. लोणचं टिकाऊ राहण्यासाठी ओला चम्मच किंवा ओला हात वापरू नये, नाहीतर बुरशी लागेल लोणच्याला. अशा पद्धतीने मी बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. लोणच्यामध्ये हळद जर घालायची असेल तर अर्धा चम्मच तुम्ही हळद घालू शकता. मस्त आपलं लोणचं तयार झालेलं आहे. एक महिन्यानंतर छान फोडी मुरल्यावर या पद्धतीने आंबट गोड चवीचं लोणचं तयार होईल. माझ्या इथचं हे जुनं लोणचं मी हे तुम्हाला दाखवते आहे. खायला खूप टेस्टी लागते. मुरल्यानंतर हे लोणचं सालीसकट खायला खूप छान लागते.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही रेसिपीच्या लिंक दिल्या आहेत, त्या पण बघायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी बघण्याबद्दल धन्यवाद.